नमस्कार. आज आपण आपल्या व्याख्यानाच्या पुढच्या भागाकडे वळूया. एका थोर व्यक्तीनं म्हटल्याप्रमाणे शिक्षण म्हणजे वळण देणं नव्हे तर वळण घेणं. शिकवणाऱ्यानं खूप प्रयत्न केले, पण ज्यानं घ्यायला पाहिजे त्यानं ते घेतलंच नाही किंवा त्याच्या डोक्यावरून गेलं तर सगळंच व्यर्थ. शिक्षण म्हणजे केवळ अभ्यास नव्हे तर ज्ञानार्जनाची कोणतीही क्रिया, मग ती व्यवसायातील असो, नोकरीतील असो किंवा कौशल्य संपादनातील असो, ते सारं शिकणाऱ्यावर अवलंबून असतं. बऱ्याचदा शिक्षक हा एखाद्या मोठ्या पाण्याच्या डोहासारखा असतो. तुम्ही चमचा घेऊन गेलात तर तुम्हाला चमचाभर पाणी मिळेल, हंडा घेऊन गेलात तर हंडाभर पाणी मिळेल. तुम्ही ठरवा किती शिकावं, कधी शिकावं, कसं शिकावं हे बऱ्याच अंशी आपल्यावर अवलंबून असतं. आणि शिकण्याला वयाचं बंधन नसतं. तीव्र इच्छा हवी आणि काही घटक अनुकूल हवेत, जसे की वेळ, पैसा, काही गोष्टींची उपलब्धता इत्यादी. कोणतीही शिकलेली गोष्ट कधीही वाया जात नाही, कधी ना कधी तिचा उपयोग होतो, किमान स्वतःला तरी आनंद होतो. आणि प्रत्येकजण आनंद मिळविण्याच्या किंवा इतरांसाठी आनंद निर्माण करण्याच्या प्रयत्नात असतो. महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला नृत्य आणि संगीत शिकण्याचा सल्ला दिला होता. तो वाया गेला नाही, तो त्याला विराट राजाच्या पदरी राहताना उपयोगी पडला.